हाय फ्रेंड्स नमस्कार मित्रांनो. कसे आहे? मजेत. आज संडे संडे स्पेशल तर काय म्हणतात चला आम्ही गेलतो आज बाजारात. पहिले गेलतो सत्यनारायणला. तर मी सत्यनारायणला गेलती तिथूनच तनू हिमांशी म्हटलं मम्मी मला चप्पल घ्यायची तू किती दिवस झाले मला गंडवती आहे. म्हणून म्हटलं आता त्याला चप्पल आणा. तर असेच हे तनूचे पप्पा पण म्हटले हे म्हटले चला आपण जाऊ त्याला घेऊन येऊ. चप्पल बूट जे लागते आणि खरंच हिमांशीचे खूप शूज वगैरे खराब झालते. म्हणून आम्ही गेलो आणि बघा काय काय शॉप तनिष्काला तर काहीच घेतलं नाही आहे.
केली का पॅक
ती हा ती तसंच करते गाठ पॅक करती. नुसती वरडती. आणि तर चला आता हिमांशू ने आणले हे शूज. इथे दूध पण आणलं रस्त्यातून तसंच म्हटलं जाऊ दे दूध आणलं.
दुकानातून
आणि सत्यनारायण हा दुकानातून सत्यनारायणचा प्रसाद पण आणला शिरा होता आणि हे काय घरची पूजा होती. म्हणून त्यांनी काय वास्तू वगैरे केली नाही. साधी सत्यनारायण केला. तर हे बघा आमच्या हिमांशूने आणलं चप्पल. मित्रांनो तुम्ही शूज वगैरे आणतात तर कुठे ठेवतात?
पायात.
हा? कुठे ठेवतात नवीन शूज आणलेले?
घरात
पायात. आणि आमचा हिमांशू कुठे ठेवतोय?
ते पप्पांचे आहेत.
कोणाचे काय असं ठेवले तर तूच.
माझे हित आहेत
हे बघा हे तनूचे पप्पांचे आहे दोघांनी सेम घेतले. दोघांना हिमांशूला हिमांशूची अयो माझ्याच पायावर पडलं लागते जोरात आता कोणाला रट्टे द्यायला बरं पडतं.
पाडलं ए तान्या साईडला हो. लाईट पडू दे चमकू दे जरा.
तर हे बघा हिमांशूनी जे आणले हिमांशूची पसंतचे. बघा कसले मला पण आवडले त्याला पण आवडले. बघा मित्रांनो मोबाईल पडला होता हिमांशू काहीतरी करायला लागला आणि मी अद्दर कसे वाटतं बूट?
सांगा मित्रांनो.
कमेंट्स करून सांगा. हिमांशू म्हणतोय सांगा मित्रांनो.
आज कसा दिसतोय? नवीन हेअरस्टाईल नवीन बट नवीन हेअरस्टाईल
नवीन हेअरस्टाईल म्हणजे कट हा कटिंग केली छान दिसतोय हिमांशू माझा थू.
ते माहिती मला. अजून दुसरं काय बोल.
नाही नाही हा म्हणजे तो छान आहे. बघा.
हो का? हे हातात घालायला.
त्याला हा ना बूट आहे ना दोन वर्ष झाले चालले. तर
हे मम्मी काय करणार आता? असं घेणार आणि रट्टे देणार.
हा मम्मीला कामच नाही. चला तर मित्रांनो मला स्वयंपाक करायचा. आज सकाळपासून स्वयंपाक केला नाही. आता बघा मी पावभाजी करणार आहे. बटाटा उकडायला टाकते.
इथं सालाद केलाय बघा सलाद.
इकडे यांना सलाद नाही. हे सगळं पावभाजीचे मटेरियल आहे. हे सगळं मी करणार आहे. तर चला. चला तर मित्रांनो हे बघा आमची चालली स्वयंपाकाची तयारी. आता आमच्या स्वयंपाकाला बघा सगळे हातभार लावतात. तनिष्काने टोमॅटो घेतला. तनुचे पप्पा कांदा बारीक करायला लागले. मी कांदा वगैरे सोलून दिलेला आहे. ते आहे कोथंबीर. ते बसलं हिमांशू मोबाईल घेऊन. मी लावला कुकरमध्ये बटाटा वगैरे.
कांद्याची डोळ्यात आग होती बाबा देख
हा ना कांदा तिखट निघाला बस झाला. कांदा तिखट निघाला म्हणून डोळ्याची आग होती. हे बघा आमचा हिमांशू रडायला लागला कांद्याला बघून. आहे ना? आम्ही कसं करतो मग?
अच्छे अच्छे को रुला देता है ये प्याज.
चला.
बघा मित्रांनो किती मोठी कढईवर भाजी केली आहे मम्मीने.
हम्म, पाहुणे येणार आहे.
पावभाजी.
हा पाहुणे येणार आहे पाहुणे म्हणून बनवली आहे पावभाजी.
बघा रंग पण किती छान आलाय.
हम्म हे बघा. लई भारी आला कलर. टाकते ना लास्टला.
तिथं पलीकडं पाव शेकतीये मम्मी.
हम्म पाव का
मस्त तुपात शेकतीये.
हम्म.
भाजी बघा.
आमच्या घरात पोरांना सगळ्यांना आवडती इतकी भाजी आवडती.
दर संडेला असतं आमचं.
दर संडेला असते आता. आमच्या हिमांशीला तर खूप आवडते आणि छान बनते. काही मटेरियल जास्ती टाकत नाही मी. खूप छान बनते.
बघा ना भाजी किती छान झाली आहे.
तर या मित्रांनो खायला कुणा कोणाला आवडती. नाही तर तुम्ही म्हणताल ही बाई नेहमीच पावभाजी पावभाजी करते. काय करावं मुलांची आवड करावं लागते. म्हणून करायची. तुम्ही पण करत असेल मुलांची आवडीची पावभाजी. किंवा दुसरं जे काय खूप आवडतं. आमची तनिष्काला आणि हिमांशूला तर खूप आवडती मित्रांनो.
हो.
चालते चला.
आमची स्पेशल आहे पावभाजी.